प्राचीन काळी रूपनगर नावाचं एक सुंदर राज्य होतं. त्या राज्यात राजलक्ष्मी नावाची एक तरुण राणी होती. सौंदर्य आणि बुद्धी यांचं संगम. पण तिच्या मनात एक शंका होती. माझ्याकडे रूप आहे, सत्ता आहे, तरी का मन शांत नाही? एके दिवशी ती राजवाड्यातील बागेत गेली. तिथे एक वृद्ध साधू ध्यानात मग्न होते. राणीने नम्रपणे विचारलं, गुरुदेव, माझ्याकडे सर्व काही आहे, पण समाधान नाही. मी खऱ्या अर्थाने राणी कशी होऊ? साधू हसले आणि म्हणाले, राणी, तुझा शुक्रग्रह झोपलेला आहे. त्याला जागं करायचं असेल तर बाहेर नव्हे, आत सुंदर हो. राणी चकित झाली. साधू पुढे म्हणाले, दर शुक्रवार स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान कर, सुगंध लाव, देवी लक्ष्मीची आराधना कर आणि प्रत्येक स्त्रीत देवीचं रूप बघ. कोणावर राग धरू नकोस आणि दररोज स्वतःला आरशात हसून बघ. राणीने त्या गोष्टींचं पालन केलं. काही आठवड्यातच तिच्या चेहऱ्यावर तेज आलं. तिचं मन शांत झालं आणि राजमहालात आनंदाचा दरवळ पसरला. लोक म्हणू लागले, राजलक्ष्मी राणीचं रूप नव्हे, तिचं मन सुंदर आहे. म्हणून ती खऱ्या अर्थाने रूपनगरची देवी झाली. साधू पुन्हा आले आणि म्हणाले, राणी, हाच शुक्राचा वरदान आहे. जेव्हा मन शुद्ध, सुगंधी आणि प्रेमाने भरलेलं असतं, तेव्हा बाह्य सौंदर्य आपोआप तेजाळतं. राणी हसली आणि म्हणाली, आता मला समजलं गुरुदेव, सौंदर्य हे फक्त चेहऱ्यावर नसतं, ते तर आत्म्यात वसतं.